नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहोत प्राध्यापक म वि दिवेकर यांच्या सर्पपुराण या पुस्तकातून रखवालदार ही कथा. या पुस्तकामध्ये सर्पमित्र असलेल्या प्राध्यापक म वि दिवेकर आणि सापांच्या मैत्रीपूर्ण प्रेमाची अद्भुत आणि विलक्षण कथा आहे. भाग दोन. घडलेल्या प्रसंगामुळे माझी मात्र मजा झाली. चांगली तीन चार दिवस शाळेला न जाण्याची मुभा मिळाली. सकाळच्या कडाक्यातल्या थंडीतली आंघोळ बंद झाली आणि बाबांनी पुढाकार घेऊन बारदानाचं न्हाणीघर तातडीने काढून टाकून त्या ठिकाणी विटांचं पक्कं बंदिस्त न्हाणीघर बांधलं. तरीसुद्धा माझ्या त्या मित्राची भेट मला अधूनमधून मिळायची. तिथेच आसपास कुठेतरी भगदाडात, उंच वाढलेल्या गवतात त्याचं वास्तव्य असणार. त्या दिवशी मला मात्र बराच त्रास झाला, कारण पुन्हा एकदा तो घाण दातवाला जटाधारी भगव्या कपड्यातला देवलाशी आला. त्याने अंगारे दुपारे करत कसला तरी मंत्र म्हणत माझ्या उघड्या अंगावर कडुनिंबाचे फोक फिरवले, मारले देखील. त्याचबरोबर गावातल्या ओळखीचे, आजूबाजूचे नातेवाईक दिवसभर येतच राहिले. वचावच बोलत त्यांच्या पद्धतीने झालेल्या घटनेचे अर्थ लावायला लागले. बऱ्याचशा पुरुष मंडळींनी आणि काही बायकांनी माझ्या पायावर, मांडीवर आणि नुन्नीला कुठे सापाचे दात लागले नाहीत ना हे काळजीपूर्वक पाहिले. विशेषतः माझ्या नुन्नीला दोन बोटांच्या चिमटीत पकडून वरून खालून काही वेळा अक्षरशः मुरगळून पाहिले, पुन्हा पुन्हा पाहिले. मला मात्र गुदगुल्या व्हायच्या. नाकातून कानातून गरम वाफा निघायच्या. उगाचच श्वासोच्छवास वाढायचा आणि नुन्नी देखील ताठरायची. पुन्हा पुन्हा लघवीला जायची इच्छा व्हायची. एकंदरीत त्या गरीब हिरव्या सापामुळे, त्याच्या केवळ जवळ येण्यामुळे माझी भलतीच मजा झाली. त्यामुळे त्या सापाने पुन्हा पुन्हा माझ्याजवळ यावे असे मला वाटायचे. विशेषतः शाळेत जायचा कंटाळा आला की मग मात्र प्रकर्षाने त्याची आठवण व्हायची. त्यासाठी मग आजूबाजूची भगदाडं, मोठाले दगड ढकलून पाहणं, उंच वाढलेल्या गवतात काठीने गवत उलटेपालटे करत सापांना शोधणं वगैरे चालायचं. माझ्या मांडीत बसलेल्या त्या हिरव्या सापाची आणि माझी चांगलीच मैत्री झाली होती.
त्याचं राहण्याचं ठिकाणही मला कळलं होतं. इतरांनी त्याला त्रास देऊ नये म्हणून दोन तीन मोठाले दगड ढकलीत ढकलीत नेऊन तो राहत असलेल्या भगदाडांच्या तोंडाजवळ ठेवले. एक दोनदा तो साप बेडकांना पकडतो असं लक्षात आलं म्हणून मग त्याला फिरण्याचा त्रास नको म्हणून मीच बेडकं शोधून आणायचो. त्या भगदाडाच्या तोंडाजवळ टाकून द्यायचो. सापानेही संकोच केला नव्हता. माझ्या समक्ष तो बेडकावर झडप घालून तोंडात गच्च पकडून मान वेडीवाकडी करत बेडकाला गिळत असे. तशी सापाला लहान तोंडी मोठा घास घ्यायची सवय आहे हे मात्र अनुभवांती कळलं. बेडूक गिळाल्यानंतर त्याचं अंग जागीच टम्म फुगतं. अशावेळी त्याला अजिबात त्रास द्यायचा नसतो. याचं उपजत ज्ञान माझ्या त्या हिरव्यागार मित्रामुळे मला मिळालं. माझ्या बाबतीत झालेल्या सापांच्या संदर्भातील घटनांमुळे आजीने बरेच काही नवस केले असावेत. कारण एके दिवशी अगदी समारंभपूर्वक माझ्या डाव्या हाताच्या दंडावर अस्सल सोन्याचं कडं, अगदी सापाच्या आकारातलं, पसरट तोंड, निमुळती होत गेलेली शेपटी असं घडवण्यात आलं. ते कडं दिसायला छान पिवळं धम्मक असलेलं मऊ मऊ होतं. आई कायम माझ्यावर त्या कड्यासाठी लक्ष ठेवून असायची. आजी तर कायम सांगायची, पोरा तू नशीबवान आहेस बघ, साक्षात तोच तुझी रखवाली करतोय. आम्ही तसे गावापासून लांब शेतातल्या घरात राहत होतो. बरीच शेतं होती आणि आमच्या शेतांना लागूनच गावच्या पाटलांची शेतं होती. अगदी बांधाला बांध होते. पाटील आसामी तशी मोठी. त्यांच्याकडे शेतात काम करणारे कायमस्वरूपी नोकर होते. पाटलांचे अन आमचे घरच्यांचे चांगले संबंध होते. क्वचित प्रसंगी वाद व्हायचे आणि ते देखील पाटलाकडच्या कांगावेखोर नोकरांमुळे. त्यातल्या त्यात एक म्हातारा सालकरी फारच भांडकुदळ होता. मुद्दामहून आगळीक करून भांडण काढायचा. माझे बाबा तसे शांत स्वभावाचे होते. काका मात्र तापट होता. राग अनावर झाला तर कधीकधी त्या लोकांवर हात देखील उगारायचा. त्या म्हाताऱ्या सालकऱ्याला घाण घाण शिव्या घालायचा. अशावेळी पाटील माझ्या बाबांना बोलावून तुमच्या भावाला आवरा असा दम भरायचे. मात्र अशावेळी पाटलीनबाई आमच्या काकाची बाजू घ्यायची. ती तशी खूप चांगली होती. भरल्या अंगाची, गोरी गोमटी. शेतावर आल्यानंतर माझ्या काकाशी हसून खेळून बोलायची. तासन तास त्याच्याशी गप्पा मारायची. माझा काका तसा तगडा रांगडा पुरुष होता म्हणूनही असेल कदाचित.
शाळेत जाताना मला बांधावरून जावं लागायचं. जवळचा रस्ता म्हणून मग आमच्या आणि पाटलांच्या शेतावरच्या बांधावरूनच जायचो. तो म्हातारा सालकरी मात्र मला नेहमी रागवायचा. तुमच्या शेतातनं जा म्हणायचा, खेकसायचा. मी मात्र प्रत्येक वेळी त्याला माझ्या काकालाच सांगीन असा दम द्यायचो. शनिवारचा दिवस, श्रावणातला. लवकर शाळा सुटली म्हणून जवळच्या रस्त्याने बांधावरून रमत गमत येत होतो. पाटलाच्या शेतात भुईमूग होता. एक दोन झाडं उपसून ओल्या मातीचा सुगंध असलेल्या ओल्या शेंगा खात खात बांधावरून येत असताना नेमका तो म्हातारा सालकरी समोरच टपकला. तसा मी गडबडलो. हातातला भुईमूग पटकन फेकून दिला. पण त्याने पाहिलं होतं. माझ्या बखोटीला धरत गदागदा हलवत म्हणाला, चोरी करतोस? थांब, पाटलांनाच सांगतो. तरी म्हटलं भुईमूग कमी का झाला? चोर लेकाचे. मला राग आला होता. हिसडा देऊन मी माझी सुटका करून घेतली आणि तसाच घरी पळायला लागलो. तो मात्र बांधावर उभा राहून हातवारे करत तार स्वरात शिव्या हसडत होता. माझा आणि काकाचा उद्धार करत होता. मला तर त्याचा भयंकर राग आला होता. अशी घाणेरडी माणसं जगण्याच्या लायकीचीच नाहीत असं माझं ठाम मत झालं होतं. काकाला सांगून त्याची जिरवायचीच असा विचार करीत बांधावरून घराकडे निघालो होतो अन माझ्यापुढे दहा पावलांवर बांधाच्या पोटाला लागून असलेल्या गवतातनं अचानक तो बांधावर आला आणि दत्त म्हणून माझ्या पुढ्यात फणा काढून जोराने फुत्कारत वेटोळे घालून बसला. मी जागीच थबकलो. त्याच्याकडे पाहत राहिलो. तसा तो फार काही लांब नसावा, फारसा जाडजूडही नव्हता. मात्र त्याचा फणा बराच पसरट आणि सुंदर होता. फण्याच्या खाली गळ्याजवळ मोठाले दोन काळे डाग होते. फण्याच्या वरच्या अंगावर पांढरट पिवळा छानसा दहाचा आकडा होता. त्याचं तांबूस लालसर शरीर उन्हामुळे चांगलंच चकाकत होतं. तो काही दगाफटका तर करणार नाही ना, ही देखील काळजी होती. त्याला पकडून दूरवर सुरक्षित स्थळी सोडून यावं असंही वाटत होतं. मात्र त्याचा तो रुबाबदार फणा, जोराने फुत्कारणं, काही धीरच होईना. तसाच उभा राहिलो. जरा वेळाने त्यालाच काहीतरी वाटलं म्हणून त्याने मान खाली घातली, फणाही बारीक केला, फुत्कारणं बंद केलं, तसाच वेटोळे घालून बसला. मलाही नवल वाटलं. जरा वेळाने हा निघून जाणार, आल्या वाटेने जाणार म्हणून मी वाट पाहत राहिलो. तेवढ्यात मागून तो म्हातारा सालकरी हातवारे करीत तोंडाने शिव्या घालत धावतच येत होता.
माझ्या बऱ्याच वेळच्या तशा उभ्या राहण्याचा अर्थ त्याने वेगळाच घेतला असावा. मी पुन्हा भुईमूग उपटणार म्हणून तो पळत पळत येत होता. मला त्याचा राग आलाच होता, तो आणखीनच वाढला. विशेषतः समोर विशेषतः समोरच्या वेटोळे घालून बसलेल्या फणाधारीला पाहून त्याच्यावरचा राग वाढला. विचार करून काळजीपूर्वक फणाधारीजवळ गेलो. तसा तो सावध झाला. फणा उभारून फुत्कारायला लागला. मी मात्र सावध होतो. त्याच्या शेपटीकडे लक्ष ठेवून होतो. लक्षात आल्यासारखं करत तो एकदम फणा खाली करून बांधावरनं उतरायला लागला. पटकन पुढे होऊन मी त्याची शेपूट धरून ठेवली. एव्हाना तो म्हातारा माझ्याजवळ आला होता. चांगला हाफकतच होता. तुला सांगितलं ना भुईमूग तोडू नकोस म्हणून, चोर साला, तशाही स्थितीत तो म्हणत होता. खाली बसलेला मी फणाधारीची शेपूट घट्ट पकडीत त्याच्याकडे रागाने पाहायला लागलो आणि अचानक त्याच्या अंगावर फणाधारीला भिरकावला. अंगावर पडणारा साप पाहताच त्या म्हाताऱ्याची बोबडी वळली. मागे सरकण्याच्या नादात तो धपकन खाली पडला आणि तो फणाधारी त्याच्या छातीवरच. मी मात्र धूम ठोकली. घराकडे पळत निघालो. पळताना आजूबाजूला पाहिलं. माझं नशीब बलवत्तर. आजूबाजूला शेतात इतर कुणीच माणसं नव्हती. मी घरी गेलो. दप्तर टाकून जेवण करून घराजवळच खेळायला लागलो. त्या म्हाताऱ्या सालकऱ्याची कशी जिरवली हे मनातल्या मनात घोळवत हसत होतो. समजा त्याने कुणाला सांगितलं तर? नव्हे, तो सांगणारच. आणि समजा त्याने सांगितलं तर माझी काही धडगत नव्हती आणि घरच्या लोकांनाही बराच त्रास होणार होता. त्यामुळे त्यानं घडलेलं सगळं सांगायची तसदी घेऊ नये, फणाधारीने तरी हे करायला पाहिजे असं मला प्रकर्षाने वाटत होतं. अर्धा एक तासानंतर बाबा आणि काका घरी घाईघाईने आले. आईला आणि आजीला हळू आवाजात सांगत होते. बहुतेक काहीतरी गंभीर असणार. मी लक्षपूर्वक ऐकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बांधावर पान लागलं म्हणून तो म्हातारा सालकरी मेला असल्याचं कळलं. मला मात्र हायसं वाटलं. चला तर, सुटलो एकदाचा. फणाधारीला माझी काळजी होती तर त्याच्यामुळे हे सगळं झालं. कायमची कटकट मिटली. पण त्यावेळी फणाधारीपासून जपून सावध राहायला पाहिजे असंही वाटलं. न जाणो फणाधारी मलाही चावला तर?